मित्र नमस्कार. पूर्वी म्हणायचे, मुली लग्नात फसतात, मुलांकडून त्यांची फसवणूक होते. पण आता काळ बदलला आहे. आता फसवणुकीचं समीकरण उलटलं आहे. आजच्या या आधुनिक युगात अनेक तरुणच विवाहाच्या नावाखाली फसवले जात आहेत. काही दिवसांचं सहजीवन, त्यानंतर पैशाची मागणी, धमक्या, खोटे गुन्हे दाखल आणि शेवटी तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त. तर ते उद्ध्वस्त करणार तरुणी मात्र सही सलामत बाहेर. प्रश्न असा आहे की लग्नाचं पवित्र बंधन आता फसवणुकीचं जाळं तर नाही ना बनत चाललं? या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशा घटना, कारणं आणि समाजाला देणारा मोठा इशारा. त्याला समजून घेऊया मग. कसा बदलला आहे विवाहाचा चेहरा आणि काय शिकवतोय हा नवा काळ? समाज जसजसा आधुनिक होत गेला तस तसं नात्याचं स्वरूपही बदलत गेलं. पूर्वी लग्न म्हणजे आयुष्यभराची जबाबदारी, पण आता अनेक ठिकाणी ते डीलसारखं झालंय. मुलींना आता शिक्षण, नोकरी, स्वातंत्र्य मिळालंय, हे स्वागतार्ह आहे. पण दुर्दैवानं काही जणी या स्वातंत्र्याचा गैरवापर करून लग्नाला फसवणुकीचं साधन बनवू लागले आहेत. पहिलं प्रेम, मग लग्न आणि नंतर पलायन किंवा खंडणी, ही काही घटनांची भीषण वास्तवता आहे. आज अनेक तरुण सांगतात, मी तिच्यावर प्रेम केलं, लग्न केलं, सगळं दिलं आणि ती तीन दिवसांनी गायब झाली. काही प्रकरणांमध्ये मुली लग्नानंतर हुंड्याचे खोटे आरोप करतात, हिंसाचाराची तक्रार करतात किंवा पैशाची मागणी करतात. काही वेळा तर विवाह फसवणूक गँगही सक्रिय असतात, ज्या जाणीवपूर्वक अशा लग्नांची योजना करतात आणि नंतर पैशासाठी ब्लॅकमेल करतात. हे फक्त शहरात नाही, ग्रामीण भागात सुद्धा अनेक तरुण या जाळ्यात सापडत आहेत. समाजाला धक्का देणाऱ्या या घटनांमुळे आता लोक मुलीचं लग्न नाही तर फसवणुकीचं धोका असं म्हणू लागलेत. पण असं का घडतंय? कारण आजचं समाज माध्यम, दिखावा आणि लोभ. पैसा, प्रसिद्धी, महागडं जीवन या गोष्टींच्या मागे धावताना काही लोक विश्वास विसरतात. मुलगा असो वा मुलगी, नात्यातील प्रामाणिकपणा आता हरवत चाललाय. ही केवळ वैयक्तिक चूक नाही, हा सामाजिक आजार आहे जो प्रेम, विश्वास आणि विवाह संस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतो. समाज म्हणून आपल्याला या गोष्टींकडे गंभीरतेनं पाहायला हवं.
लग्न म्हणजे फक्त समारंभ नाही, ती दोन कुटुंबांची जबाबदारी आहे. म्हणूनच विवाहपूर्व चौकशी, समुपदेशन आणि विश्वासार्ह ओळख तपासणी गरजेची झाली आहे. मुलांनाही स्वतःची सुरक्षितता जपायला हवी. फक्त प्रेमात पडून आयुष्य हातात देणं या जुन्या गोष्टी आता थांबवायला हव्यात. कायदा आणि समाज या दोघांनी मिळून अशा फसवणुकीवर कठोर कारवाई केली पाहिजे. मित्रो, हा सारा मुद्दा चर्चेला घेण्यामागची कारणंसुद्धा अशीच आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये लग्नामध्ये फसवणुकीचे प्रकार वाढले. मी काही दिवसांपूर्वी एका विवाह मेळाव्याला गेलो होतो. त्यामध्ये विवाहोत्सुक तरुण तरुणी आल्या होत्या. प्रत्येक तरुणी आपलं इंट्रोडक्शन करीत असताना काही तरुणींची मतं मला अशी दिसली की जी आजच्या काळात असणं हे खूप मोठं आश्चर्यजनक आहे. त्या मुलीने इंट्रोडक्शन करताना ते स्वतः पदवीधर असल्याचं सांगितलं. त्यांचं चेहऱ्यावरचं देखणेपण खुलून दिसत होतं. त्यांच्या अपेक्षाही सामान्य होत्या. म्हणजे त्या पदवीधर असूनसुद्धा त्यांना बारावी शिकलेला चालणार होता. त्याचबरोबर शिक शेतकरी नवरासुद्धा त्यांना चालणार होता. मला प्रश्न असा पडला माझ्या बाळबोध मनाला की महाराष्ट्रात मुलांची लग्न होत नाहीत अशी आरोळी मारली जाते, मग या सामान्य मुलींवर, मुलींच्या स्थळांवर तर उड्या पडायला हव्यात तरुणांच्या, पण तशा पडताना दिसत नाही, तर का? मी यातल्या काही जाणकारांना विचारलं, तोपर्यंत या विषयातली सखोलता मला माहिती नव्हती. त्या लोकांनी सांगितलं की ह्या ज्या तरुणी आहेत त्यांना माहिती आहे की शेतकरी असला तरी काही ज्यांची जमीन आहे, जमीन जुमला आहे, तो घाटमाथ्यावर म्हणजे खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या भागातील शेतकरी हा सधन असतो. त्यामुळे त्याला अवश्य लुटता येतं. त्यामुळे त्या शेतकरी नवरासुद्धा पसंत करतात. आता अशा तरुणी अशा तरुणाला हेरतात की ज्याला अनेक वर्ष झाली त्याचं लग्नच जमत नाही, तो खूप कंटाळलेला आहे आणि त्याला लग्न करणं तातडीचं आहे, आवश्यक आहे, आवश्यक वाटतं. अशा तरुणाला हेरल्यावर काहीतरी एजंट लोकं असतात, ते लोकं अशा तरुणाला हेरतात आणि त्याच्याभोवती जाळं पेरतात. लग्न जुळवून घेण्याची फी म्हणून त्यांच्याकडून पन्नास हजारापासून ते एक लाखापर्यंतची रक्कम उकळली जाते. उकळल्यानंतर त्यांना मु लग्नासाठी मुलगी दाखवली जाते. ती मुलगी पण एवढी छान असते की मुलगा कसाही दिसायला असो, त्याची प्रोफाईल कशीही असो, त्याच्या आवडीनिवडी कशाही असो, त्याचा समाज कोणताही असो, त्याचं शिक्षण कितीही असो, ती मुलगी त्याला पटवून देण्याची हमी हे एजंट लोकं देतात.
आता लाखभर रुपये दिल्यावर आपल्याला छान मुलगी मिळणार असेल तर हा विवाहोत्सुक तरुण आणि इतके जग फिरलेला तरुण, मुलीसाठी जग फिरणारा हा तरुण कंटाळून आणि एवढी मुलगी छान बघितल्यावर बुद्धी हरवून बसतो आणि एजंटच्या नादी लागतो. एक लाख रुपये, पन्नास हजार ते एक लाख रुपयापर्यंत जी काही रक्कम ठरलेली असेल ती तो एजंटला देतो. एजंट मुलगी दाखवतो. ती मुलगी अर्थातच सुस्वरूप असते. ती मुलगीचा होकार तर अगोदरच ठरलेला असतो देणं. त्यानंतर लग्न होतं आणि लग्नानंतर ही मुलगी दोन तीन दिवसात माहेरी जाते असं सांगून निघून जाते किंवा कुठेतरी प्रातर्विधीसाठी जाते म्हणून निघून जाते आणि जाताना घरातील दागदागिने, पैसा अडका ह्या सगळ्या गोष्टी घेऊन जाते. आता हे करताना ही मुलगी सापडणं मुश्किल होऊन जातं, कारण या मुलीनं स्वतःचा रिअल पत्ता, खरा पत्तासुद्धा वर पक्षाला दिलेला नसतो किंवा वर पक्षाने सुद्धा त्यांना खरा पत्ता विचारलेला नसतो. वर पक्षाची लोकं म्हणजे मुल नवरा मुलगा असेल किंवा तिच्या घरची मंडळी असेल, ही बुद्धी गहाण ठेवून इतकं या मुलीच्या जाळ्यात अडकतात की ते तिच्या घरचा पत्ता विचारत नाही, तिचं घर बघायला जात नाहीत. ती मुलगी खरोखर कुठे राहते, त्या मुलीचं आडनाव काय, त्या मुलीच्या कुटुंबाची पार्श्वभूमी काय, या सगळ्या, तिचा समाज कोणता, तिचा धर्म कोणता, तिचे खरंच लग्न झालेत का अगोदर वगैरे काही गोष्टी बघत नाहीत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये ही घटना एवढ्या एका व्यापक स्वरूपात घडली की एका मुलीनं नऊ लग्न केली आणि प्रत्येकाकडून उक पैसे उकळून ती धनाढ्य बनत गेली. शेवटी दहावं लग्न तिला पचनी पडलं नाही आणि दहाव्या लग्न केल्यानंतर ती पोलिसांच्या जाळ्यात अडकली, तिला अटक झाली. बीडमध्ये सुद्धा लाखो रुपये लग्न या नावाखाली कमावणारी एक टोळी पोलिसांनी जून महिन्यात अटक केली होती. मित्र हो, सिंधुताई सपकाळ यांच्या नावान यांच्या आश्रमातील मुलींशी लग्न लावून देतो असं आमिष दाखवून काही महिन्यांपूर्वीच तरुणांकडून हजारो लाखो रुपये उकळले गेले आणि त्यांची फसवणूक करण्याचा प्रकरणसुद्धा अलीकडचंच आहे. या या आणि अशा अनेक प्रकरणामुळे लग्न ही संस्था नेहमी चर्चेत येत राहिलेली आहे. मित्र हो, लग्नासारखी पवित्र गोष्ट आता किती फालतू होत चालली आहे याचं हे एक एक उदाहरण. विवाह देवानं विवाह हा देवानं दिलेला पवित्र बंध आहे. त्याला व्यवहाराचं रूप देणं हे मानवतेवर अन्याय ठरणार आहे, अन्याय करणार आहे. फसवणूक करणारी व्यक्ती कोणतीही असो, पुरुष असो वा स्त्री, ती समाजासाठी एक धोका आहे. म्हणूनच लग्नाच्या आधी विचार करा, तपास करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विश्वासाला पैशापेक्षा जास्त किंमत द्या. मित्र हो, आपण सोशल मीडियावर व्यक्त होतो. अनेक ग्रुप आता झालेले आहेत लग्न जुळवून देणाऱ्या विवाह संस्थांचे. तर त्या ग्रुपमध्ये जॉईन होताना, त्यांच्याशी आपली माहिती शेअर करताना सुद्धा विचार करा. ती शेअर झालेली माहिती अशा एका एजंट लोकांपर्यंत जाते आणि तो तुमच्याशी संपर्क वाढवतो आणि तुमची फसवणूक करतो. एजंट लोकांना पैसे देताना स्वतःची बुद्धी गहाण ठेवून पन्नास हजार वगैरे देऊ नका. दोन ते तीन हजार रुपयातच लग्न जुळवून देतो. कारण अनेक सोशल अनेक वेबसाईट अशा आहेत, त्यांची मी नावं घेऊ शकत नाही यूट्यूबच्या टर्म्स अँड कंडिशन्सनुसार, पण अनेक तुम्ही बघू शकता ज्या नामांकित वेबसाईट आहेत त्या वेबसाईटवर तीन ते साडेतीन हजार रुपयात तुम्हाला वर्षभर हवी तेवढी स्थळं बघता येतात. आणि एवढं असताना सगळंसुद्धा तुम्ही नको त्या ह्या एजंट लोकांच्या नादी लागता. बरं, एजंट लोकांच्या नादी लागलेत तर जे ती मुलगी दाखवतात तिचं आधार कार्ड मागा, ती कुठे राहते ते घर तपासा, तिथे चार लोकांकडे तिची चौकशी करा. या सगळ्या गोष्टी केल्यानंतरच मुलीला होकार द्या. आपलं लग्न होतं आहे, लग्न हे जमवून ठेवण्याची गोष्ट नाही किंवा दोन दिवसात मोडण्याची गोष्ट नाही, ते आयुष्यभरासाठीचं असलेलं एक बंधन आहे. ते बंधन पहिलं आपण सुजाण होऊन पाळलं पाहिजे, तर आणि तरच हे लग्न टिकू शकतं. म्हणूनच लग्नाच्या आधी पहिला विचार करा, विश्वासाला पैशापेक्षा जास्त किंमत द्या. कारण जेव्हा प्रेमात फसवणूक होते तेव्हा फक्त दोन हृदय नाही तुटत, तर विवाह संस्थेवरचा लोकांचा विश्वासही तुटतो. लग्न हा सौदा नाही, ते आयुष्यभरासाठी एकमेकांना दिलेलं वचन आहे, ते एक बंधन आहे. जर तुम्हाला वाटतंय या गोष्टी समाजाने ऐकायला हव्यात तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण या व्हिडिओमुळे कुणाचं आयुष्य वाचू शकतं फक्त एका जागृतीनं. तुमच्या अवतीभोवतीसुद्धा लग्नात झालेल्या फसवणुकीबद्दलच्या काही बातम्या तुम्ही ऐकल्या असतील, काही चर्चा तुम्ही बघल्या असतील किंवा काही लोकांनी हे प्रसंग स्वतः अनुभवले असतील, स्वतः भोगले असतील. तर मित्र हो, कॉमेंटमध्ये तुम्हाला तुमच्यावर झालेल्या अन्यायावर किंवा तुम्ही लोकांचं जे काय आयुष्य बघता त्याच्यावर नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. मी तुमच्या कॉमेंट्सची वाट बघतोय. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.